काय नाव मामा तुमचं?
आमचं भिकाजी कुचे करा.
बर, पहिल्या काळात पिकं अशी जास्त नवनवीन नव्हती, नवनवीन व्हरायटी नव्हती. आता नवनवीन वाण बाजारामध्ये आले.
नाही नाही, बाजारमध्ये आलं.
संतोषने त्या ठिकाणी 3.5-4 फुटाचं कणीस पिकवलंय.
होय,
कसा बदल झालाय काय वाटतंय?
बदल झाला आहे, चांगली बदल आहे.
बर बर, मग आता बरेच, तुमचं किती वय?
माझं वय काय तर 70 एक असं.
70. मग आजकालचे तरुण नको म्हणता की शेती करायला?
नको नाही म्हणलं, आम्ही करू म्हणून सांगतो त्यांना,
तुमच्या भागातले ठीक आहे, पण इतर तरुण नको म्हणतात शेती करायला, त्यांना काय सांगाल तुम्ही?
करा म्हणायचं, चांगलं हे पिकवा, करा, खावा हे सांगायचं.
बर बर बर, मग आता जी बदल व्हायला लागलाय बरं वाटतंय का बदल?
बरं वाटतं, चांगलं चांगलं उत्पन्न बी फार वाढायला लागले.
बर, उत्पन्न बी वाढायला लागले. बर, शेती चांगली परवडते का?
परवडते.
कडधान्यांमध्ये प्रामुख्याने ज्वारी, बाजरी या पिकांचा समावेश होतो. मोहोळ तालुक्यातील अनेक गावांमध्ये आजही मोठ्या प्रमाणात बाजरी पिकवली जाते. याच तालुक्यातील एका गावातील तरुण शेतकऱ्याने बाजरी पिकाचे एक नवीन वाण आपल्या शेतामध्ये पेरले असून या वाणातून या तरुणाला अवघ्या काही दिवसामध्ये लाखो रुपयांचे उत्पन्न होणार आहे. 3 ते 4 फुटापर्यंतचे एक कणीस आहे. नेमकं हे कणीस कसं आहे आणि ही बाजरी त्या तरुण शेतकऱ्याला कशी परवडली, ही यशोगाथा या व्हिडिओमध्ये नक्की पहा.
मंडळी नमस्कार. सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्वी मोठ्या प्रमाणात बाजरी पीक पिकवलं जायचं, पण कालांतराने हे पीक कमी झालं आणि फळबागांकडे शेतकरी राजा वळला. बाजरी, ज्वारी हे पीक फक्त आता मंगळवेढा वगैरे ह्या भागात पिकवलं जातं, पण मोहोळ तालुक्यामधील सय्यद बरवडे गावातील संतोष चौगुले नावाचा तरुण असा तरुण आहे की या तरुणाने बाजरी पिकामध्ये मंडळी किमया केली आणि तब्बल 3 ते 3.5 फुटांचं हे कणीस, या कणसाचं बाजरीचं वाण पिकवण्याचं काम संतोषने केलं. आता ही कणीस मंडळी माझ्या हातामध्ये 3 ते 3.5 4 फूट या ठिकाणी लांबीचं कणीस आहे. याचा दाणा भरायला लागलाय. काही दिवसामध्ये हार्वेस्टिंग होईल आणि चांगलं उत्पन्न 1.5 एकरामध्ये संतोषला होईल. सध्या पावसाळा चालू आहे आणि या बाजरीला मंडळी वैशिष्ट्य असं आहे की संतोष भाऊने आतापर्यंत पाणी दिलेलं नाही, पण त्या पावसावर ह्या ठिकाणी बाजरी फुलली आहे. बाजरीकडे पुन्हा तरुण शेतकरी कसा वळतोय आणि ह्या बाजरीच्या 3.5-4 फुटा वाणाचं काय वैशिष्ट्य आहे ही माहिती संतोषकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती क्षेत्र?
ही 1.5 एकर क्षेत्र आहे आपले.
बर, कधी लागवड केली होती?
हा, 14 जूनची लागवड आहे आपली.
बर, लागवड करताना मशागत काय केली होती अगोदर?
मशागत बडी लोटर आणला आपण आणि पेरणी करून घेतली ट्रॅक्टर सहाय्याने.
बर बर, किती बी लागलं
बी 2.5 किलो बी लागलं आपल्याला.
1.5 एकराला?
हा, हो, सगळं बी उगवलं, तुटाळी काही एक पण झाली नाही.
मग सगळं बी उगवलं का? तुटाळ वगैरे काय झालं नाही? बर, नंतर बी उगवल्यानंतर पाणी वगैरे कसं देत गेलं मग?
पाणी आपण दिलंच नाही, पावसावरच झालेली आहे.
पावसावर सगळे खत वगैरे काय दिलंच नाही का?
हा, खत टाकलं आपण एक महिन्याची झाल्यानंतर युरिया पुन्हा 1840 असे टाकून दिलं आपण.
बर, हां हां,
आणि नंतर पुन्हा पुन्हा अजून 1840 10-26 टाकला आपण.
बर, आता मी हां बोला पुढं. बर, असे डोस दिले.
हा, 1.5 महिना झाल्यानंतर.
हां, आणि नंतर पुन्हा हे सगळं कणीस तयार झालं.
हा.
आता इथं दाणे भरायला लागले.
हा, दाणे भरायला.
किती 3.5-4 फुटापर्यंत एक कणीस आहे का?
हो, 3.5-4 फुटापर्यंत कणीस आहे आपलं हे.
बर, मग 1.5 एकरात किती उत्पन्न होईल साधारण?
हा, एक 45-50 क्विंटल होईल.
बर, आणि आता कसा रेट याला
हा, रेट आहे आता 3000 रुपये तर चालू आहे.
क्विंटल?
हा, क्विंटलला. हा,
बर, मग किती उत्पन्न झालं सगळं टोटल?
हे आपलं दीड लाखाच होतं.
1.5 लाखात किती महिन्यात?
3-3.5 महिन्याचं पीक आहे ही.
3.5 महिन्यात 1.5 लाख. खर्च किती आला?
हा, खर्च एक आपल्याला 10,000 आलाय सगळ्या बियाणं.
म्हणजे 1,40,000 निव्वळ नफा तुम्हाला राहिला.
हा, हो.
मामा, पहिले एवढी अशी ज्वारी व्हायची तुमच्या काळामध्ये, आता संतोषनं नवीन वाण आणलं बाजारातनं, पहिले अशी ज्वारी व्हायची का एवढी मोठी लांब कणसाची?
होतो पण कवची दिली.
एवढ्या लांब कणसाची?
नाही नाही, कवची दिली इथे दिली.
बर बर, आणि खर्च किती लागायचा त्याला?
त्याला खर्च काय, पहिले पावसाळ्यात आम्हाला काय पाणी पिणं नव्हतं.
बर, हा,
त्याच्यावर हवामानावर काय थोडं थोडं हिरीचं पाणी देऊन आम्ही आणतो जाऊ.
बर, पण आता बदल होत गेला की.
आता लय बदल झाला.
बर, मग आता बरं वाटतंय का तुम्हाला हे सगळं?
हे लय चांगलं वाटतं.
तुमचा काळ आताचा काळ लय फरक पडला की.
लांब निम्याला मोहर पडला.
बर, मग आता बाजरी याला पाखरांची लय भीती असते, मग तुम्ही काय काळजी?
हे लय लय दिसते हे पाक.
बर, मग आता तुम्ही काय काळजी घेतली?
जरा राखावं लागते पाखरं
राखावं लागतं.
बर
सकाळ संध्याकाळ, जरा उन्हाची काय येत नाही ती पाखरं.
बर बर
हे तासभर येत नाही,
हा,
बर बर, आता ही कणीस काढल्यानंतर पुन्हा चारा जी वैरण आहे ती कशी
पुन्हा चालूच होते.
हो, वैरण विकायची नाही, आपण घरीच चाऱ्यासाठी वापरणार.
विकणार तुम्ही? काय म्हणला तुम्ही?
घरीच वापरायची म्हणजे.
घरी. बर, आणि बाहेर विकायची म्हटलं कसा दर असतो याला?
हा, म्हणजे बाजरी वैरण, वैरणीच काय बाजरी घ्यायला.
हा, नाही वैरणीला. हा, नाही घेईल तसा असतो.
होय, घ्यायला असं.
बर,
हा, वैरणीच्या म्हणजे लय वैरण कमी तरत असली तर घेतात.
बाहेर विकली, बाहेर कोणाकोणाला दिले, कोणाकोणाला दिले तरी खाजं न्यायला.
हा, बर, आता तुम्ही ही पहिल्यांदा लावली का?
हा, पहिल्यांदाच लावली आपण बाजरी ही.
बर, तुम्हाला कशी ही कल्पना सुचली?
ही आपण आधी रेग्युलर बाजरी करत होतो फुटाचं कणीस, पण ही आपण युट्यूबला मुलाखत बघितली, माहिती घेतली, मग आपण पण ही बाजरी लावून बघू म्हणलं.
बर बर, माहिती घेतली. हा हा, बर, हा
हा, प्रयोग केलाच पहिला म्हणलं आपण पण शेतीत.
हा, आणि तो प्रयोग सक्सेस झाला.
हा, प्रयोग सक्सेस झाला आपला ही.
बर, आता याचं बियाणं तयार करणार कसं म्हणजे
हा, बियाणं आपण करून हा शेतकऱ्यांना देणार आपण.
शेतकऱ्यांना देणार? बर, कसा त्याचा रेट राहील काय?
हा, आपण एक 500 रुपये प्रमाणे किलो प्रमाणे देऊ आपण.
500 रुपये किलो प्रमाणे.
हा, चवीला आपल्या बाजरीसारखीच.
आता ही चवीला वगैरे कशी आहे तरी ना? बर,
हा, ह्यात काय बदल नाही काय.
हा, फक्त वैशिष्ट्य की कणीस 3, 3.5, 4 फुट.
कणीस. हा, आपली रेग्युलर बाजरी एक 10 ते 15 क्विंटल होते, ही एकरी 40 ते 30.
बर बर बर, हा.
हा.
मंडळी, या ठिकाणी संतोष भाऊंचा मोबाईल नंबर बी आम्ही देणार आहोत. ज्या शेतकरी बांधवांना हे वाण पाहिजे असेल बियाणं म्हणून, त्यांनी संतोष भाऊशी कॉन्टॅक्ट जर केला तर या ठिकाणी येऊन त्यांना हे बाजरीचं वाण मिळू शकतं.
बाजरी तुम्ही आता हे नवीन प्रयोग केला, मग असे अजून कुठले कुठले प्रयोग करण्याची तुमची पुढे भविष्यात?
प्रयोग सगळंच करावं म्हणतोय आपण, शेतीत केलंच पाहिजे त्यांना आपण.
बर बर, तुमचं शिक्षण काय झालं?
हा, शिक्षण आपलं 10वी झाले.
बर, 10वी शिक्षण झालं, पुढे तुम्ही शिकला नाही, परिस्थिती अडचणी होती, पण तुम्ही नवीन नवीन प्रयोग केला, हा प्रयोग केला, सक्सेस झाला, मग समाधानी आहात का?
नाही नाही, हा हा, हो, समाधान आहे आपण.
हां, तर मंडळी या ठिकाणी संतोष भाऊने ह्या बाजरी वाणाचा प्रयोग केला. सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळे आपण थोडक्यामध्ये संतोष भाऊंची मुलाखत या ठिकाणी घेतली. पण बाजरीचं हे नवीन वाण, कुठली जात याला म्हटलं?
ही तुर्की जात आहे बाजरीची.
तुर्की जात, तुर्की वाणाची.
हा, राजस्थानी म्हणजे त्या भागातली बाजरी आहे ही.
बर, हां, बर. समजा पाऊस जर नसता पडला मग पाणी कसं द्यावं लागलं असेल
हा, पाणी आपण सारं सोडलं होतं, म्हणजे पेरताना सारं पेरण्यानंतरच सुटलं होतं सारं.
पूर्वी? हा, बर बर बर
दंडही सोडली होती आपण. पाणी द्यायला लागलं तर देणार होतो आम्ही, पण द्यायची काही गरजच लागली नाही आपल्याला पाणी.
बर. मामा पूर्वी बैला सहाय्यानं पेरायचे, आता ट्रॅक्टरने पेरली, मग काय तुम्हाला काय फरक जाणवतो? खाली करा थोडं.
का फरक काय जाणवत नाही, उगाच थोडा फरक जाणवत नाही तर चांगलं आहे ते.
बर, पण पहिली शेती आता शेती लय बदल झाला की आता
बदल झाला मग आता माणसं बदलायचे, बदल होणारच आहे.
मुलांकडे शेती देऊन फायदा झाला का नुकसान?
नाही ना, फायदा आहे ना.
बर, काय फायदा?
आता ही का बाजूची करायचं आमच्या हा
नवीन उत्पन्न एवढं वाढ, नवीन उत्पन्न एवढी वाढ व्हायला लागली ना पहिले.
काय म्हणले तुम्ही? बर, हा तुम्ही सांगा. हा,
आमच्यात काय असं आपलं याचं पावसाच्या जीवावर काय
मुलांच्या हातात शेतीतून नुकसान वाटत नाही ना काही?
नाही नाही नाही, गेला बदल.
म्हणजे बदल होत गेला, वरचेवर बदल होणं गरजेचं आहे.
चांगलंच आहे, चांगलं.
हा, तुम्ही काय म्हणले परत वाहनाचं काय सांगितलं ह्या वैशिष्ट्य दुसरं?
ही तुर्की वाण आहे.
बर, हा
हा, ही खाण्यासाठी पण चांगली चव आहे याची.
हा हा,
हा, रेग्युलर बाजरीसारखी चव आहे या बाजरीची.
बर.
हा,
आणि व्हरायटी कवा बी येऊ शकते.
हा
व्हरायटी.
या काय म्हणले तुम्ही?
ही व्हरायटी कवा बी येऊ शकते, कुठल्या पण टायमिंग येऊ शकते.
हा, कधी पण
बर, कधी पण?
2 3
हा,
करा, ही
2 3
आता
ऊसासारखी जात आहे म्हणजे.
बर, हा,
हे आता काढलं पुन्हा जर केले तरी मिळते.
आता उद्या आपण चालू करते, कवा पण लागवण.
आता बर
म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट
हा, तीन टप्प्यात ही लागण चालू.
बर,
हा,
केव्हा पण करा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, काय नाही, सगळं वातावरणात येते बाजरी,
मग गेला थंडी वगैरे समजा आता पुढचं तुम्ही आता ऑगस्ट फेब्रुवारी म्हणजे म्हणताय, पुढे थंडी पडत जाईल ना पण पडत.
काय सुद्धा नाही अडचण,
काय अडचण येत नाही ह्याला.
थंडीने तर लय हे
चांगली होऊ शकते.
बर, मला रोग कुठला जाणवला तुम्हाला?
चांगलं चांगलं
रोग आपण काय केलंच नाही ह्या बाजरीसाठी,
नाही नाही, पण कुठला जाणवलं तसं काय आलंच नव्हता?
जाणवत नाही,
सध्या नाही याच्यावर.
रोगच नाही.
हा, रोज.
रोगच नाही याला अजून ते नाही बरं का.
बर
रोग नाही याच्यावर.
हा, आता इथनं काय होतं अजून ते रोग नाही ना काय नाही
बर, म्हणजे रोग जाणवलाच नाही तुम्हाला.
नाही नाही
बर
केलंच नाही ते बुक काय लबाड म्हणावा.
बर, म्हणजे आता कधी तुम्ही काय म्हणले तुम्ही?
हा,
काय काय केलं नाही आपण.
फवारणी काहीच नाही केली.
नाही नाही.
तर मंडळी आपण पाहिलं संतोष भाऊनी पिकवलेलं हे 3.5-4 फुटाचं ज्वारी बाजरीचं कणीस या ठिकाणी दाना भरलाय आणि काही दिवसामध्ये संतोष भाऊ याची विक्री करणार आहे. केवळ किती महिन्यामध्ये?
3.5 महिन्याच पीक आहे.
3.5 महिन्यामध्ये संतोष भाऊंना 1.5 लाखाचं उत्पन्न झालं.
3 महिने झालेत आता.
त्यामध्ये 10,000चा खर्च वजा केला, 1,40,000 निव्वळ नफा या ठिकाणी संतोष भाऊंना झाला. तरुण शेतकरी आहे, त्यांचे मामा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे भाऊ आहे.
इथे भाऊ आहे ते.
मामा वयस्कर आहे. मामांनी सांगितलं की आमचा काळ वेगळा होता, त्या काळामध्ये छोटंसं कणीस असायचं आणि त्या ठिकाणी राबावं लागायचं.
पण आता काळ बदलला आहे मंडळी आणि तरुणांच्या हातामध्ये शेती आली. संतोष नावाच्या तरुणाने या ठिकाणी किमया केली. आपल्या परिसरामध्ये संतोष सध्या चर्चेला आलाय, कारण 3.5 ते 4 फुटाचं बाजरीचं कणीस संतोषच्या शेतामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे डोलायला लागले. आणि मंडळी, यावर्षी निसर्गाने साथ दिली, संतोष भाऊला अशी साथ दिली की कुठल्याही प्रकारे पाणी देण्याची वेळ त्या ठिकाणी आली नाही आणि बिन पाण्याची बाजरी या ठिकाणी फुलली आणि संतोष भाऊला या ठिकाणी 3.5 महिन्यामध्ये तब्बल 1,40,000 नफा मंडळी या ठिकाणी होणार आहे. मंडळी, संतोष भाऊने तरुणांसमोर एक आदर्श ठेवला आहे. तरुणांनी शेती करत असताना शेतीला नावं ठेवण्यापेक्षा शेतीमध्ये जर वेगवेगळे प्रयोग करत गेला अशा वयस्कर लोकांच्या सहकार्याने तर नक्कीच तरुण शेतीमध्ये 100% नव्हे तर 1001% यशस्वी होईल, हे संतोष भाऊने या ठिकाणी दाखवून दिलं. नवीन प्रयोग केला, 3.5 ते 4 फुटाचं बाजरीचं कणीस या ठिकाणी फुलवलं आणि शेती संतोषला आज या ठिकाणी परवडती. जे तरुण शेती नको म्हणतात, जे तरुण शेतीच्या मागे जायचं नाही म्हणतात, जी तरुण शेतीकडनं माघारी फिरायला लागले, या तरुणांसाठी संतोष नक्कीच एक आदर्श आहे असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.